सिंहासन मिळवण्याकरता स्वकीयांना धोका देण्याची, कायमचं संपवण्याची अनेक उदाहरणं इतिहासातल्या जीर्ण पानांमध्ये दडलेली आहेत. एका खुर्चीसाठी सर्व तत्वांना जो हरताळ फासून सत्ता प्राप्त करतो तो सत्ता पिसाट म्हणून ओळखला जातो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या निकालाचे आकडे मोठे चमत्कारिक होते. कुठल्याही पक्षाला जरी यात बहुमत मिळालं नसलं तरी जनतेचा स्पष्ट जनादेश हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा तात्कालीन मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला होता. कधीही लाल दिव्याच्या गाडीत न फिरणाऱ्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी Maharashtra त कुठूनही निवडणूक लढवण्याचा विचार केला असता तर ते निवडूनच आले असते. पण मुळात त्यांना सत्तेचा मोहच नव्हता. त्यांना काम करायचं होतं Maharashtra साठी, Maharashtra च्या जनतेसाठी. मात्र त्यांच्या विचारांच्या अगदी विपरीत भूमिका त्यांच्या मुलानं घेतली. उद्धव ठाकरेंना केवळ सत्तेचीच नाही तर पद आणि प्रतिष्ठेची सुद्धा भूक होती. कारण सत्ता तर त्यांना भाजपसोबतही मिळाली असती, पण त्यांना खरी भूक होती ती मुख्यमंत्रीपदाची आणि त्यांना न मिळणाऱ्या प्रतिष्ठेची. पदासाठी ठाकरेंनी जनादेशाचा अपमान करत काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी अनैसर्गिक हातमिळवणी केली खरी, मात्र त्यांना पदोपदी आपल्या तत्वांशी तडजोड करावी लागली आणि या सगळ्यात भरडला गेला तो शिवसेनेचा कार्यकर्ता. सत्तेच्या लोभापायी त्यांना विश्वासात न घेताच ठाकरेंनी परस्पर निर्णय घेतला होता. सर्वसामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री होणार असं uddhav thackeray नेहमी सांगायचे आणि वेळ आल्यावर सर्वसामान्य शिवसैनिकाला टाळून स्वतः सत्ता पिसाट होऊन ते सीएम झाले.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे.
वीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून बसणारे आणि तुष्टीकरणासाठी sharad pawar आणि सोनिया गांधींसमोर कमालीचे झुकलेले शिवसेना प्रमुख Maharashtra नं कधीच पाहिले नव्हते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना तर तिलांजली देण्यात आलीच होती, पण बॅनरवरील त्यांच्या फोटोला सुद्धा लहान करत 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 कायमची तिलांजली देण्यात आली.
शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदा उर्दूमध्ये कॅलेंडर छापलं गेलं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या नावापूर्वीचं हिंदू हृदय सम्राट काढून त्याऐवजी जनाब बाळासाहेब ठाकरे लावणं म्हणजे शिवसैनिकांसाठी मोठं आश्चर्यच होतं.
शिवसेनेच्या वडाळा विभागानं दोन हजार एकवीसचं उर्दूमधलं कॅलेंडर छापलंय. त्यावर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावामागे जनाब असं विशेषण जोडलंय. त्यावर भाजपनं जोरदार टीका केली आहे.
केवळ सत्तेपोटी एकत्र आलेले हे तीन पक्ष अंतर्गत कलहामुळे कधीच एकमतावर येऊ शकले नाहीत आणि त्यामुळे कुठलेच विकासाचे कामही करू शकले नाहीत. कोरोना काळातील घोटाळे वाढले, वसुलीचे प्रकार उघडकीस येऊ लागले. बॉलिवूड सेलिब्रिटींच्या ड्रग्ज प्रकरणात प्रमुख राजकारण्यांचे कनेक्शन्स समोर आले
दिशा सालियन प्रकरणी सरकार ठाकरेंची एसआयटी चौकशी करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. अतिरिक्त पोलीस आयुक्तांच्या नेतृत्वात हे एसआयटी पथक स्थापन होणार आहे आणि हे एसआयटी पथक काम करणार आहे. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी नेमके आदित्य ठाकरे त्यावेळेस कुठे होते असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यामुळे आदित्य ठाकरेंच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे.
आणि हळूहळू विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात तसंच uddhav thackeray संयम सोडून आपल्या विरोधात बोलणाऱ्यांच्या घरावर बुलडोझर चालवायला लागले.
बी एम सी यानी बृहन मुंबई महानगर पालिका का एक दस्ता मुंबई में कंगना रनौत के दफ्तर पर पहुंचा और दफ्तर के एक हिस्से को उन्होंने गिराना शुरू कर दिया, इसे डेमोलिश करना शुरू कर दिया, क्योंकि वो कंगना रनौत को सबक सिखाना चाहते थे।
आपली कमजोर तब्येत सांभाळण्यात वेळ गेल्यानं राज्यासाठी कुठलेही निर्णय घेऊ न शकलेले uddhav thackeray विषमविचारी मित्रपक्षांमुळे आणखीनच हतबल झाले. हळूहळू त्यांची गत सहनही होईना आणि सांगताही येईना अशी झाली.
लगता है Maharashtra में uddhav thackeray की मुसीबतें फिलहाल कम नहीं होने वाली है। जब से उन्होंने कांग्रेस के साथ मिलकर सरकार बनाई है, कांग्रेस बार-बार उनकी दुखती रग पर हाथ रखकर उनके सब्र का इम्तिहान लेती रहती है। कांग्रेस ने मुस्लिम आरक्षण का राग छेड़कर एक बार फिर उद्धव को दुविधा में डाल दिया है।
तरीही या सगळ्याकडे काना डोळा करत फक्त संजयच्या सांगण्यावरून चालणाऱ्या या आंधळ्या धृतराष्ट्राच्या भविष्यात मात्र आणखी एक मोठा धक्का वाट पाहत होता.